रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणीसाठी आनंद वार्ता. सोने झाले स्वस्त, चांदी महागली. काय आहेत आता किमती? 16 ऑगस्ट आजची सोने व चांदीचे भाव घरबसल्याही पाहू शकता. रक्षाबंधनापूर्वी सोने स्वस्त झाले आहे. गेल्या 2 दिवसापासून दरवाढीला ब्रेक लागलाय. लाडक्या बहिणीला महागडे गिफ्ट द्यायचं असेल तर आता खरेदीची सुवर्ण संधी आहे. तर चांदीने उसळी घेतली आहे. रक्षाबंधनाचा सण आता अगदी जवळ आलाय. लाडक्या बहिणीसाठी राज्य शासनाने हप्ता जमा केलाय. अनेक बहिणींच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. लाडक्या बहिणीला तुम्हाला महागडं गिफ्ट द्यायचं असेल तर सोने स्वस्त झाले आहे. 2 दिवसापासून सोन्याच्या दरवाढीला ब्रेक लागलाय, तर चांदीने उसळी घेतली आहे. या आठवड्यात मौल्यवान धातूत चढउताराचे सत्र सुरू आहे. काय आहेत या मौल्यवान धातूंची किंमत? 14 ते 24 कॅरेटचा भाव काय? इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJA 24 carat सोने 70,793, 23 कॅरेट 70,510, 22 कॅरेट सोने 64,846 रुपयांवर घसरले. 18 कॅरेट आता 53,095 रुपये, 14 कॅरेट सोने 41,414 रुपये प्रति 10 ग्रॅमवर उतरले आहे. 1 किलो चांदीचा भाव 80,921 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येते. दरवाढीला सोन्याचा ब्रेक. या आठवड्यात भाव कमी जास्त होत आहेत. आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोने 270 रुपयांनी तर 13 ऑगस्ट रोजी 104 रुपयांनी महागले. 14 ऑगस्ट रोजी किमती 110 रुपयांनी कमी झाल्या. काल भावात कोणताच बदल झाला नाही. आज सकाळच्या सत्रात मौल्यवान धातूत घसरण दिसली. गुड रिटर्न्सनुसार आता 22 कॅरेट सोने 65,700 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 71,660 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चांदी वधारली. या आठवड्याच्या सुरुवातीला चांदीत चढ उताराचे सत्र दिसले. सोमवारी चांदी किलोमागे 600 रुपयांनी स्वस्त झाली, तर दुसऱ्या दिवशी 13 ऑगस्टला चांदीने 1000 रुपयांची मुसंडी मारली. 14 ऑगस्ट रोजी 500 रुपयांनी किमती उतरल्या. 15 ऑगस्ट रोजी तितकीच दरवाढ झाली. गुड रिटर्न्सनुसार 1 किलो चांदीचा भाव 83,500 रुपये आहे. आज सकाळच्या सत्रात चांदीत दरवाढीचे संकेत आहेत. घरबसल्या जाणून घ्या भाव. सोने चांदीच्या किमती तुम्हाला घरबसल्या पण जाणून घेता येईल. सोने चांदीचे ताजे भाव जाणून घेता येईल. त्यात स्थानिक कर, इतर करांचा भर पडतो. त्यामुळे शहरानुसार किमतीत तफावत दिसून येते. Indian Bullions and Jewellers Association IBJA हे भाव जाहीर करेल. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या सुट्ट्या, शनिवारी आणि रविवार हे दिवस सोडून या किमती जाहीर करण्यात येतात. ग्राहक 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल देऊन सर्व कॅरेटचे भाव जाणून घेऊ शकतात.